नमस्कार मित्रांनो, G Tech मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये मी गणेश आपलं मनापासून स्वागत करतो. तर महाराष्ट्र सरकारची जी योजना आहे नमो शेतकरी योजना, या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाकाठी हे 6,000 रुपये जमा केले जातात शेतकऱ्यांच्या, लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्याला. आतापर्यंत 5 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्याला जमा झालेले आहेत, पण शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती ती 6व्या हप्त्याची. तर 6वा हप्ता हा कोणत्या दिवशी मिळणार आहे, केव्हा मिळणार आहे, या सर्व इत्यंभूत माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये नक्कीच मिळणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर नमो शेतकरी योजना अंतर्गत लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्याला आपले राज्याचे मुख्यमंत्री यांनीही एक दोन दिवसापूर्वी म्हणजे शासनातर्फे हे 1642 रुपयाची रक्कम हे संबंधित खात्याकडे हे अदा केलेली आहे. म्हणजे जे नमो शेतकरी योजनेचे जे पैसे आहेत शेतकऱ्यांच्या खात्याला जमा होणार आहेत ते काही तासामध्ये जमा होतील, या गोष्टीचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. तर ती रक्कम ही येत्या काही तासामध्ये शेतकऱ्यांच्या खात्याला नक्कीच जमा होणार आहे आणि ही एक खात्रीशीर माहिती आहे, त्याचा GR सुद्धा आलेला आहे. तर केंद्र सरकारची योजना आहे, त्या योजनेअंतर्गत लाभार्थी शेतकऱ्याला 6,000 रुपये आणि त्याच योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्र शासनाने सुद्धा अशीच योजना सुरू केली आहे, जी नमो शेतकरी योजना आहे. त्या योजनेअंतर्गत सध्या तरी 6,000 रुपये मिळणार आहे. पण एक महिनाभरापूर्वी आपले राज्याचे मुख्यमंत्री यांनी त्यामध्ये 3,000 रुपयाची वाढ केली आहे. तर ती वाढीव रक्कम सध्या तरी जमा होणार नाही आहे, म्हणजे सध्या तरी फक्त 2,000 रुपयेच शेतकऱ्यांच्या खात्याला जमा होणार आहे. आता ती वाढीव रक्कम केव्हा जमा होईल ते तर त्याचं स्पष्ट अजून काहीच ठरलं नाही. पण जे नमो शेतकरी योजनेअंतर्गत ज्या लाभार्थी शेतकऱ्यांना या गोष्टीची प्रतीक्षा होती, 2,000 रुपयाची प्रतीक्षा होती, म्हणजे 4 महिने जवळपास उलटून गेले होते. तर त्या लोकांना, बहुतांश लोकांना प्रतीक्षा होती ते 2,000 रुपये केव्हा मिळणार, तर त्याचा आता मार्ग मोकळा झालेला आहे. काही म्हणजे 1-2 दिवसापूर्वी 1642 रक्कम रुपये कोटी रुपयाची रक्कम हे संबंधित खात्याकडे ट्रान्सफर केली आहे. म्हणजे ह्या योजनेचे जी वितरणाची प्रक्रिया आहे त्यासाठी हा मार्ग मोकळा झालेला आहे. तर एका काही तासामध्येच म्हणजे आज रोजीच या वितरणाला सुरुवात होणार आहे आणि शेतकऱ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. ती वाढीव रक्कम जी आहे 3,000 रुपये जी वाढीव रक्कम झालेली आहे ती केव्हा मिळणार त्याबद्दल अजूनही काही स्पष्टीकरण नाही आहे. तत्पूर्वी फक्त सध्या तरी हीच माहिती आहे की 2,000 रुपये आपल्या शेतकऱ्याला जमा होणार. तर चला, हीच महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमार्फत द्यायची होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. जर आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्कीच शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.